माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन, अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज शुक्रवार, रामजागर, रामाचे गाणे. चांदण चांदण झाली रात, हनुमंताची पाहत होती वाट, हनुमंताची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, हनुमंताची पाहत होती वाट, हनुमंताची पाहत होते वाट. हनुमंत घरी येणार ग, झोळी भरून देणार ग. हनुमंत घरी येणार ग, झोळी भरून देणार ग. त्याच्या कृपेने मिळेल भरमसाठ, त्याच्या कृपेने मिळेल भरमसाठ. हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. घरात कशाला बसता ग, फुलांनी सजवा रस्ता ग. घरात कशाला बसता ग, फुलांनी सजवा रस्ता ग. आपल्या देवाची घेऊ भेटगाठ, आपल्या देवाची घेऊ भेटगाठ. हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. वाजंत्री जोरात वाजवा ग, भक्तांना खूप खूप नाचवा हो. वाजंत्री वा जोरात वाजवा हो, भक्तांना खूप खूप नाचवा हो. हो या भक्तांची गर्दी दाट, हो या भक्तांची गर्दी दाट. हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. भगवे वस्त्र नेसवा ग, हनुमंताला पाटावर बसवा ग. भगवे वस्त्र नेसवा ग, हनुमंताला पाटावर बसवा ग. बेलफुलांनी सजवा आरतीचे ताट, बेलफुलांनी सजवा आरतीचे ताट. हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, हनुमंताची पाहत होते वाट. गळ्यात हार घाला रे, करूया गोपाल काला रे.
गळ्यात हार घाला रे, करूया गोपाळ काला रे. आता करूया टाळ्यांचा कडकडाट, आता करूया टाळ्यांचा कडकडाट. हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात. हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.